फायद्याच्या गोष्टीमध्ये आज पहिल्यांदाच आपण शेतकऱ्याच्या e पीक पाहणीबद्दल बोलणार आहोत. तर e पीक पाहणी का महत्त्वाची आहे? तर पहिली गोष्ट, e पीक पाहणी केलं नसेल तर तुमची जमीन पडीत समजल्या जाते. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला हमी भावाला नोंदणी करण्यासाठी e पीक पाहणी असणं जरुरी आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जे तुम्ही नुकसान भरपाई, पीक विमा यासाठी सुद्धा महत्त्वाची आहे. चौथी गोष्ट म्हणजे तुम्हाला पीक कर्ज वगैरे काढता आपण, त्यासाठी तुम्हाला जोपर्यंत पीक पाहणी, e पीक पाहणी किंवा पीक पेरा केल्याशिवाय बँक तुम्हाला पीक कर्ज देत नाही. त्यामुळं अशाच महत्त्वाचे आपण अपडेट घेऊन येत जाऊ. आणि महत्त्वाचं म्हणजे आत्ता ॲप बऱ्यापैकी चालत आहे.